नमस्कार, कसे आहात? मी सुप्रिया, तुमचं आपल्या न्यू ब्लॉगवरती खूप खूप स्वागत आहे. तर आत्ता Luxembourgमध्ये वाजलेले आहेत सकाळचे साडेनऊ आणि आज आहे मंगळवार. तर आम्हाला अकराची अपॉइंटमेंट आहे, आम्हाला बाहेर जायचं आहे, त्यामुळे आज आम्ही लवकर आवरलेलं आहे. तर इथे सकाळच्या साडेनऊ पावणे दहा वाजतासुद्धा आतमध्ये अंधार पडतो थोडासा, त्यामुळे मी लाईट लावून बसलेले आहे. आणि पाठीमागे तुम्हाला दिसत असेल माझ्या एवढी मोठी गॅलरी आहे, विंडो आहे, तरीसुद्धा आतमध्ये अंधार पडत आहे, त्यामुळे आम्हाला लाईट लावून बसायला लागतं. तर मी बाहेरचं वातावरण कसं आहे तुम्हाला दाखवते. तर आपण आता जाऊयात बाहेर गॅलरीमध्ये, तुम्हाला मी बाहेरचं वातावरण दाखवते. तर हे आहे आमची गॅलरी, इथे आमच्या चेअर्स वगैरे ठेवलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता इकडे बाहेर पूर्ण आभाळ वगैरे आलेले आहे, त्यामुळे अजूनही साडेनऊ पावणे दहा वाजता असा थोडासा असं आतमध्ये अंधारच पडतोय. तर इथे पाठीमागे जंगल आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि बरेच लोक आता क्रिसमसमुळे सुट्टीवर गेलेले आहेत, त्यामुळे काही लोकांचे शटर पण तुम्हाला डाऊन दिसतील. तर हे असं आहे इथे. खूप थंडी आहे, जास्तच थंडी आहे. तर तुम्हाला मी आता बाहेरचं वातावरण दाखवलं. खूप थंडी आहे इथे आणि थोडंसं आभाळ आलं आहे, त्यामुळे आतमध्ये अंधार पडणं साहजिक आहे. तर आमची अकराची अपॉइंटमेंट आहे, कारण आम्ही नवीन अपार्टमेंटमध्ये शिफ्ट झालेलो आहोत आणि आम्हाला जे जुनं अपार्टमेंट आहे आमचं आधीचं, त्याची की आम्हाला ओनरकडे हँड ओव्हर करायची आहे. तर आम्हाला अकरा वाजता बोलवलं आहे आणि अकरा वाजता एजन्सी प्लस ओनर दोघेही असतात की हँडओव्हर करायच्या वेळेला. तर आम्ही अपार्टमेंट का सोडलं, कशासाठी सोडलं, त्या अपार्टमेंटमध्ये काय प्रॉब्लेम होता, मी तुम्हाला तिथे गेल्यावरती नक्कीच दाखवेन की इथे काय प्रॉब्लेम झाला होता अपार्टमेंटमध्ये आणि आम्हाला अचानक अपार्टमेंट का सोडावं लागलं. तर तुम्हाला तिथे गेल्यावरही मी दाखवते तो प्रॉब्लेम नक्की काय झाला आहे ते. तर आम्ही आत्ता अपार्टमेंटमध्ये पोहोचलेलो आहोत. तर हे तुम्ही बघू शकता, सगळं अपार्टमेंट आत्ता मोकळं झालेलं आहे. जेव्हा मी ह्या अपार्टमेंटचा दोन तीन महिन्यापूर्वी आपल्याच यूट्यूब चॅनलवरती एक मस्त असा अपार्टमेंटचा टूरचा व्हिडिओ टाकला होता, तुम्ही तो नक्कीच बघितला असेल. तर त्यावेळेला मी तुम्हाला दाखवलं होतं की ह्या अपार्टमेंटमध्ये आम्ही कोणकोणत्या गोष्टी स्वतःच्या घेतलेल्या आहेत किंवा कोणकोणत्या गोष्टी ह्या अपार्टमेंटमध्ये आधीपासूनच आहेत. तर हे जे फर्निचर वगैरे मी तुम्हाला सगळं दाखवलं होतं ते आमचं स्वतःचं फर्निचर होतं, कारण आम्ही अनफर्निश्ड फ्लॅट घेतला होता, त्यामुळे सगळ्या गोष्टी आमच्याच होत्या. मग आत्ता आम्ही अपार्टमेंट सोडायच्या वेळेला ह्या जो जे फर्निचर होतं ते सगळं आम्ही कमी किमतीमध्ये विकून टाकलं, काही लोकांना फ्रीमध्ये दिलं, तर काही आम्ही रिसायकलिंग सेंटरला पाठवलं. कारण अपार्टमेंट जेव्हा आपण खाली करतो त्यावेळेला आपली एकही वस्तू ओनर अपार्टमेंटमध्ये ठेवून घेत नाही. मग ती तुम्ही काहीही करा, मग तुम्ही स्वतः घेऊन जावा किंवा रिसायकलिंग सेंटरला पाठवा, तो कोणताही एक्सक्यूज वगैरे ॲक्सेप्ट करत नाही. त्यामुळे आपल्याला काहीही करून त्या सामानाची कशीही करून विल्हेवाट लावावीच लागते. तर मी तुम्हाला दाखवते आता की ॲक्च्युअलमध्ये इथं प्रॉब्लेम काय झाला होता जेणेकरून आम्हाला हे अपार्टमेंट खाली करावं लागत आहे ते.
इथे ना बाथरूममध्ये शॉवर ट्रे असतो, हे तुम्हाला दिसत असेल तर पाईप्स वगैरे आहेत. इथे वरती शॉवर ट्रे होता, म्हणजे शॉवर एरिया होता. तर याच्या खाली ना वॉटर लीक होत होतं. ॲक्च्युअलमध्ये हे वॉटर लीक होताना हे वरून काही दिसत नव्हतं, पण हे जे पाईप तुम्हाला साईडनं दिसत आहेत त्याच्या खालून वॉटर लीक होत होतं. त्यामुळे हा प्रॉब्लेम आम्हाला दिसत नसल्यामुळे आम्ही पण ओनरला सांगू शकलो नाही की इथे प्रॉब्लेम झाला आहे म्हणून. मग हे जे साईडचे जे वॉल आहे, कॉमन वॉल आहे, म्हणजे पलीकडच्या अपार्टमेंटचे आणि आमचे कॉमन वॉल आहे, तर इथून जे वॉटर लीक होत होतं ना, इथून ना ते पलीकडच्या अपार्टमेंटमध्ये वॉलला असे बबल्स वगैरे येत होते. आणि हेच खाली पार्किंग असल्यामुळे पार्क त्यामुळे ते ओनरला नक्की नंतर पण सांगण्यात आलं की हा प्रॉब्लेम छोटा नाही, हे सगळं नीट करावं लागेल, म्हणजे पूर्ण रिनोव्हेशन करावं लागेल आणि त्यांना त्याला अपार्टमेंटचं पूर्ण कलरचंसुद्धा काम करायचं होतं, म्हणून आम्हाला हे अपार्टमेंट त्यांनी खाली करायला सांगितलं. तर आम्ही आत्ता घरी पोहोचलेलो आहोत. तर मी तुम्हाला जुन्या अपार्टमेंटमधील ब्लॉग शेअर केला, व्हिडिओमध्ये दाखवला आहे की ॲक्च्युअलमध्ये प्रॉब्लेम काय झालेला. तर हा जेव्हा प्रॉब्लेम झाला तेव्हा आम्हालाही माहीत नव्हतं, कारण तो प्रॉब्लेम जो होता तो इनविजिबल होता. म्हणजे जो आमच्या अपार्टमेंटच्या खाली बरोबर जो पार्किंगचा एरिया होता तिथे काहीतरी वॉटर लीक होत होतं आणि त्यांनी भरपूर काहीतरी चेक वगैरे केल्यानंतर त्यांना समजलं की ॲक्च्युअलमध्ये जो शॉवर ट्रे असतो त्याच्या खालती वॉटर लीक होत होता. त्यामुळे तो जो प्रॉब्लेम होता तो लगेच असा रिपेअर करण्यासारखा नव्हता. त्यामुळे त्यांनी सांगितलं आम्हाला की तुम्हाला अपार्टमेंट खाली करावं लागेल. मग त्यांनी आम्हाला एक नोव्हेंबरला नोटीस पाठवली होती की तुम्हाला अपार्टमेंट मग खाली करावं लागेल. म्हणजे इथे कसं असतं, अपार्टमेंट आपण सोडायचं असेल किंवा एजन्सीकडून सॉरी ओनर जरी आपल्याला सोडाय सोडायला सांगणार असेल तर आपल्याला दोन महिन्याचा नोटीस पिरियड द्यावा लागतो. मग आम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन महिने होते रूम सो सोडण्यासाठी. तर आम्ही एक नोव्हेंबरपासून रूम शोधत होतो, तर आम्हाला ही सतरा तारखेला रूम भेटली नवीन अपार्टमेंट. आणि आत्ता आम्ही दोन चार दिवसांनी आमचं सामान शिफ्ट करून वगैरे त्याला आज की हँडओव्हर केलेली आहे. तर तिथे पण ना लगेच की हँडओव्हर करून चालत नाही, तिथे पण ना खूप गोष्टी चेक केल्या जातात. म्हणजे एजन्सी व एजन्सी असते, ओनर असतो, ते पूर्ण अपार्टमेंट चेक करतात. म्हणजे आपण अपार्टमेंटमध्ये कोणते प्रॉब्लेम केलेले आहेत का, शटर, इलेक्ट्रिसिटी किंवा गॅस वगैरे, आणि जे आपल्या भिंती असतात त्याच्यावरती कोणते मार्क वगैरे केलेले आहेत का, आपला जे पाण्याच्या चाव्या वगैरे असतात ते व्यवस्थित चालतात का, हे सगळं प्रॉपर एक ना एक गोष्ट चेक करतात. आणि तशी इन्व्हेंटरी करून आपल्या आपल्याला तर आपल्याकडून साईन वगैरे घेतात की ह्या गोष्टी तुमच्याकडून बिघडलेल्या आहेत आणि काय काय गोष्टी चांगल्या आहेत त्या. त्याच्यानंतर त्या आपल्याला <laughs> किती आपल्याकडून कडून त्या गोष्टी बिघडल्या असतील तर त्याच्याकडून आपल्याला फाईन बसतो, तो आपल्या डिपॉझिटमधूनच कट करून घेतात. तर हे असा आहे प्रॉब्लेम. त्यामुळे कधीही ते जरी रूम घ्यायचे असेल तर न चांगलीच रूम घेतलेली बरी, कारण आधीच्या जरी जे लोकं असतात, म्हणजे आपल्या आधी समजा जर कोणी रेंट वगैरे राहत असेल आणि त्यांच्याकडून जर हा प्रॉब्लेम झालेला असेल त्यावेळेला मग जर आपण जेव्हा रूम घेतो त्यावेळेला ते आपल्याला म्हणतात की ठीक आहे, म्हणजे हा प्रॉब्लेम झालेला आहे, पण नेक्स्ट टाईम ते त्यांच्या <laughs> लक्षात राहत नाही. जेव्हा आपण रूम सोडतो ना तेव्हा त्यांच्या लक्षात हा प्रॉब्लेम राहत नाही, तो सुद्धा प्रॉब्लेम ते आपल्यावर टाकून मोकळे होतात. त्यामुळे रूम घेताना व्यवस्थितच बघून घ्यावे लागते. आज पण आमच्यासोबत तसंच झालेलं आहे की जे आमच्या आधी जे भाडे करू राहत होते त्यांच्याकडून जे काही प्रॉब्लेम झालेले आहेत त्यांनी ते आता आमच्यावरती टाकलेले आहेत. म्हणजे आम्ही ते काही सांगितले नाही आहेत किंवा आम्ही काही गोष्टी यूजच केल्या नाहीत त्या, तर ते आता खूप गोष्टी खराब झालेल्या आहेत. तर त्यांना असं वाटलं की आमच्याकडून ते खराब झालेले आहेत म्हणून आम्ही तर आम्ही म्हणू पण शकत नाही ना की आम्ही यूज केल्या नाहीत म्हणून, त्यामुळे ते त्यांना वाटतं ते आम्हीच खराब केलेले आहेत. तर हे असं असतं Luxembourgमध्ये. तर हे असं होतं आमचा तिथला <laughs> शेवटचा ब्लॉग आणि या वर्षातलं पण ते जे काय असेल ते. तर ठीक आहे, मग असंच चला मग भेटू लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.